नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषा सुद्धा सादर करत असतो. मित्रांनो, सध्या मोसम चालू आहे I P एलचा आणि म्हणूनच आजची प्रश्नमंजुषा आधारित असणार आहे I P एलवर. ही प्रश्नमंजुषा दोन भागात असणार आहे. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागाला. प्रश्न क्रमांक एक, I P एलची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? मित्रांनो, I P L म्हणजेच इंडियन प्रीमियर लीगची सुरुवात दोन हजार आठमध्ये Board of Cricket Control in India म्हणजेच बी सी सी आयने केली होती. I P एलमध्ये पहिले शतक कोणत्या खेळाडूने ठोकले? मित्रांनो, I P L दोन हजार आठचा पहिला सामना अठरा एप्रिल दोन हजार आठ रोजी बंगळुरू येथे Royal Challengers Bengaluru R C B आणि Kolkata Knight Riders K K R यांच्यात झाला. आणि I P एलच्या या पहिल्याच सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळताना ब्रँडन मॅक्युलमने फक्त त्र्याहत्तर चेंडूत एकशे अठ्ठावन्न धावा नाबाद केल्या होत्या. I P एलमधील पहिला हॅट्रिक घेणारा गोलंदाज कोण आहे? मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सच्या लक्ष्मीपती बालाजीने किंग्स इलेव्हन पंजाबच्या इरफान पठाण, पियुष चावला आणि व्ही आर व्ही सिंग यांच्या विकेटसह दोन हजार आठमध्ये I P एलची पहिली हॅट्रिक नोंदवली होती. I P एलच्या पहिल्या विजेता संघाचे नाव काय आहे? मित्रांनो, दोन हजार आठमध्ये राजस्थान रॉयल्सने चेन्नई सुपर किंग्सला पराभूत करून पहिला I P L किताब जिंकला. तेव्हा ऑस्ट्रेलियन खेळाडू शेन वॉर्न याने राजस्थान रॉयल्सचे नेतृत्व केले होते. I P एलच्या पहिल्या सामन्यात पहिला चेंडू कोणत्या गोलंदाजाने टाकला?
मित्रांनो, I P एलच्या पहिल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा कप्तान राहुल द्रविडने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. वेगवान गोलंदाज प्रवीण कुमार याने I P एलच्या इतिहासातील पहिला चेंडू टाकला होता. हा चेंडू के के आरचा म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार सौरव गांगुलीने खेळला होता. I P एलमध्ये पर्पल कॅप कशासाठी दिली जाते? मित्रांनो, I P एलमध्ये एका हंगामात सर्वाधिक विकेट घेणाऱ्या खेळाडूला पर्पल कॅप दिली जाते, तर ऑरेंज कॅप स्पर्धेतील सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूला दिली जाते. I P एलमधील पहिला ऑरेंज कॅप विजेता कोण आहे? मित्रांनो, किंग्स इलेव्हन पंजाबसाठी खेळणाऱ्या शॉन मार्शने दोन हजार आठमध्ये सहाशे सोळा धावा करून पहिली ऑरेंज कॅप जिंकली होती. I P एलमधील पहिला पर्पल कॅप विजेता कोण आहे? मित्रांनो, पाकिस्तानच्या सोहेल तन्वीरने दोन हजार आठमध्ये बावीस विकेट्स घेऊन राजस्थान रॉयल्सकडून खेळताना पहिली पर्पल कॅप मिळवली होती. दोन हजार चोवीसच्या हंगामापर्यंत I P एलमध्ये एका हंगामात सर्वाधिक धावा करणारा खेळाडू कोण आहे? मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूकडून खेळताना विराट कोहलीने दोन हजार सोळामध्ये नऊशे त्र्याहत्तर धावा करून I P एलच्या एका हंगामात सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम प्रस्थापित केला होता. दोन हजार चोवीसच्या हंगामापर्यंत एका I P L सामन्यात सर्वाधिक धावा करणारा खेळाडू कोण आहे? मित्रांनो, वेस्ट इंडिजचा खेळाडू क्रिस गेल याने दोन हजार तेरामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूकडून खेळताना सहासष्ट चेंडूत एकशे पंच्याहत्तर धावांची वादळी खेळी pune वॉरियर्स विरुद्ध केली होती. दोन हजार चोवीसच्या हंगामापर्यंत I P एलमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू कोण आहे?
मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या हंगामापर्यंत I P एलमध्ये Royal Challengers Bengaluru, Rajasthan Royals आणि mumbai इंडियन्सकडून खेळताना यजुवेंद्र चहल याने एकशे सत्त्याऐंशी सर्वाधिक विकेट घेतले आहेत. त्याने यासाठी एकशे पंचेचाळीस सामने खेळले होते. दोन हजार चोवीसच्या हंगामापर्यंत I P एलमध्ये सर्वाधिक मॅन ऑफ the match पुरस्कार कोणत्या खेळाडूने जिंकले आहेत? मित्रांनो, विस्फोटक फलंदाजी करणारा ए बी डिव्हिलियर्स याने दोन हजार चोवीसच्या हंगामापर्यंत I P एलमध्ये सर्वाधिक मॅन ऑफ the match पुरस्कार जिंकले आहे. त्याने आतापर्यंत पंचवीस वेळा हा पुरस्कार मिळवला आहे. मित्रांनो, I P एलवर आधारित प्रश्नमंजुषेचा पहिला भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी या चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.